चला मंडळी, आज काय करायचं? तर चला आज आपण आपल्या लड्डू मुत्याला फोन लावूया, लड्डू मुत्याला पण सोबत घेऊया आणि आज आपण पोहायला जाऊया. तर दत्ता आहे का? आहे का दत्ता? शाळेत गेला का? बरं ठीक. किती वाजता येते वापस? बरं चला, बस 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 श्री बस. आम्ही आता पोहायला जात आहे. चला पोहायला. तर आम्ही आता आलेलो आहे पोहायला नदीवरती. ही आमची गावची नदी आहे आणि आमची मंडळी आलेली आहे. माझ्यासोबत माझे माझी भाची कंपनी आहे. मी त्यांचं इंट्रोडक्शन करून देतो. हा हार्दिक पांड्या, सस्ता हार्दिक पांड्या, आणि हा ओमकार आणि हा श्रीपाद.
हॅलो ताई.
चला तर बघ, आता आम्ही सध्या नदीवरती आलेलो आहे. तर हे आहे पाणी नदीचं. तर आम्ही इथे पोहणार आहोत. कशाला आलो आपण श्री? श्री आपण कशासाठी आलो?
पोवायसाठी
पोवायला. कुठं जायचं पोवायला?
इथं पाणी.
तिथं. ओके, हॅलो गाईज बोल.
हॅलो ताई.
हार्दिक पांड्या. काय झालं? काय झालं? बुक्कीट टेंगुळ. आ माशी वे माशी.
हम पानी में जा रहे हैं.
हार्दिक पांड्या. अबे काय गुडघे एवढ्या पांड्या. चला बाहेर, चला मध्ये आतमध्ये इकडे. मित्रांनो आम्ही आज खूप एन्जॉय करत आहे. गाईज गाईज इधर लक्ष दो. गाईज इकडे बघा.
हॅलो ताई.
हॅलो गाईज, आम्ही पोहायला आलो आहे बोल.
हॅलो गाईस, ही थंडी असते, जाम खोल पाणी आहे गाईस. गाईस मी पूर्ण बुडालेलो आहे. हे बघा, मला काही दिसत नाही गाईस. गाईस मी चाललो गाईस, बचाव.
माती आहे, मी इथं इथं खेळ. हा, जा पुढे पुढे जा.
हार्दिक पांड्या बुडाला, हार्दिक पांड्या बुडाला, हार्दिक पांड्या बुडाला, हार्दिक पांड्या बुडाला. जरा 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 जरा. का वाले थंडी वाजाली? कशी कशी थंडी वाजाली? हे बघा इकडे.
पाण्यामध्ये कुठं भेटत.
श्री चड्डी नको धरू रे, ए चड्डी नको धरू, ए चड्डी पेडशील माझी.
श्री चड्डी श्री काय मारशील?
श्री श्री कशी थंडी वाजाली?
तुझी काय धाव झाली मला दाखव.
पोहायला येतो का उद्या? येतो का पोहायला? चड्डी नको धरू, चड्डी नको धरू.
चड्डी नको धरू. हा बोल काय?
पाणी जायचं, पाणी तर थंड आहे.
श्री, श्री इकडे बघ. श्री, गाईज गाईज ती येत आहे रे, गाईज ती येत आहे, ती येत आहे रे, ते श्री येत आहे, श्री येत आहे ते. हा पहा, हे हे कपडा आहे. काय झालं? साई दादानं पाणी टाकलं. ए साई दादा नको ना टाकू पाणी.
आ, थंडी वाजते. तुझं श्री श्री वाट.
हार्दिक पांड्या म्हण, हार्दिक पांड्या, हार्दिक पांड्या, हार्दिक पांड्या पाणी नको टाकू बोल. बोल ना, हार्दिक पांड्या पाणी नको टाकू बोल.
बोल हार्दिक पांड्या.
बोल.
हार्दिक पांड्या.
मार मार. श्री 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 सोड ना, सोड ना श्री. श्री सोड, सोड श्री सोड.
पकडला पकडला पकडला.
श्री तुझ्या चड्डीत खेकडा.
Shri hello guys, hello guys, hello guys कर.
Hello guys, hello guys, उद्या यायचं ना तुला? उद्या यायचं ना?
हॅलो गाईज, हॅलो गाईज म्हण.
hello guys, गाईज म्हण, गाईज म्हण.
Hello guys.
अरे खेकडा
कुठं टोचलं?
गाईस, हे माझ्या बोचात गेला गाईस.
खेकडा आहे खाली, खाली खेकडा आहे मामा, जरा खाली खेकडा आहे.
काय काय काय?
आ गाईस, हे माझ्या बोचाला टोचला. आ, हे तुटत बी नाही गाईस. गाईस, माझ्या बोचा लाल झाला. गाईस, अगर आपने वीडियो को लाइक किया तो मैं पंद्रह सेकंड गोचा खाऊंगा. Three two one.
हा, एक दोन तीन. हा, हा, खाना गोचा.
हा, मी मी खातो, मी खातो, जरा जरा.
हा हा, एक दोन, दोन म्हणेपर्यंतच खाल्ला, दोनच झाले.
मी पण, मी पण.
त्याला सोडून पाण्यात सोडा, सोडा. काय होते? काय चावते?
ए, किडे किडे चावते म्हण.
आ? किडे चावते. लई मोठा किडा आहे खाली. बर नाही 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 नाही. थंडी वाजाली, थंडी वाजाली.
थंडी नाही त्याला.
आता आम्ही सध्या चॅलेंज करत आहे. हे चॅलेंज ओमकार आणि साईदादा आहे या चॅलेंज मध्ये. हे दोघं, साईदादा म्हणजे हार्दिक पांड्या, हार्दिक पांड्या, हे दोघं चॅलेंज करणार आहेत. कोण सगळ्यात जास्त वेळ श्वास रोखेल त्याचं चॅलेंज सध्या आम्ही करणार आहे. फर्स्ट टर्न याचा असेल, नाही दोघाचा नाही, ओमकारचा, आणि काउंटिंग मी करेल.
दोघं पण, दोघं पण एकदा.
हा ओमकार, हा स्टार्ट. एक दोन तीन चार पाच सहा सात सात. ओमकारनी सात म्हणेपर्यंत पाण्यामध्ये श्वास रोखून धरला होता. आता साईदादाची बारी.
गाइस, मैं जीत के दिखाऊंगा गाइस.
हा
प्लीज मुझे सपोर्ट करने के लिए लाइक करिए guys, please guys. Three two one.
two One. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
मध्ये खा. आता
गाईज गाईज हा जिंकलेला आहे, पण याची पार फाटून हातात आलेली आहे.
अजून अजून एकदा, one chance, one chance, one chance, one chance.
पूर्ण फाटलेली आहे याची. जिंकला पण याची पूर्ण फाटलेली आहे.
Guys,
guys इसको सपोर्ट करो, इसको प्राइस दो. हार्दिक पांड्या को पच्चीस लाख में खरीदो.
ए चल मध्ये हो आता.
काय झालं रे? काय झालं?
खेकडा गेला. ओ खेकड्या, खेकडा गेला, अरे गेला रे.
चड्डीत खेकडा घेतला.
आ, गेला, चल दे. आयो. आ, यो, जो, जो, जो. जाम चावला गाईज मला खेकडा.
काय?
बनव की काय?
गाईज, तिकडं आमच्या गावचा पूल आहे, एकुलता एक पूल आहे आमच्या गावचा, तो पण अर्धा खचलेला आहे पावसाच्या पु- पुराच्या पाण्याने.
जो सबसे ज्यादा देर पानी में बचेगा वो जीतेगा. बचाओ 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 बचाओ.
गाईज, पाणी पाण्याचा प्रवाह हा इकडून आहे. इकडे समोर लिंबोटी अ, चं धरण आहे.
गाईज, मला तिकडे पाणी घेऊन चाललंय गाईज.
अ, इकडून पाणी येत आहे. सध्या भरपूर पाणी आहे.
हा, कुडकुडी भरली अंगात.
कुडकुडी भरली, थंडी वाजत आहे.
गाईज, मला सोन्याचा दगड, ओ सॉरी, दगड.
<laughs> गाईज, गाईज, क्या हो गया? आ जाओ.
गाईज, गाईज, इथं
अरे या ना, या लवकर या.
आऊ. गाईज, मैं आ गया.
ए, हार्दिक पांड्या झाला पोहणं?
हो.
हा श्री, चड्डी काढ, चड्डी काढ, चड्डी काढ श्री, काढ चड्डी.
चला.
काढला? कुठे काढला?
हा इथं.
गाईज, आता आमचं पोहणं झालेलं आहे. हार्दिक पांड्याचे कपडे आता आम्ही घेऊन पळणार आहे.
ए!
काढ, काढ, काढ,
नाही, अरे जा ना. अरे जा ना.
काढ, काढ चड्डी काढ.
अरे जा ना. अरे चड्डी दे.
गाईज, गाईज, याची चड्डी नको देऊ, नको देऊ, पळ पळ पळ, नको चड्डी. गाईज, याची चड्डी घेऊन आम्ही पळणार आहोत. पळ पळ ओम.
अरे खाली देखो देखो, अंदर देखो क्या है, अंदर
अरे आम्हाला चड्डी दे.
अंदर देखो क्या है, अंदर देखो क्या है, चूहा चूहा.
अरे दे.
ए डोंडे मार
पळ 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 पळ, चड्डी घेऊन पळ पळ.
डोंडे गाला देखते.
गाईज, याची चड्डी आम्ही आता चोरलेली आहे.
नाही.
हा आता इथे नागडाच तसाच राहील. गाईज, आमचं पोहणं झालेलं आहे. इकडे पहा हार्दिक. श्री काय, श्री उठ. ए वाघ वाघ. गाईज, आम- आम्ही आता घरी आलेलो आहे. आमचं पोहणं झालेलं आहे आता सध्या.
अरे तू पुढे बघ.
चलो.
तर काय ते बघा, तिथं बसलेले आहेत सगळे.
गाईज, गाईज, मंडळी आमची इथं बसलेली आहे. उड्या व्हायला, उड्या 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 उड्या.
नो.